हे पण अं, धनंजय शिंदे जी आहेत ना, ते पण माझ्या संपर्कात आहेतच आणि आपण मी त्यांना सांगितलं की आपण जोर तर लावू.
सर, मुलं खूप वैतागले.
सर, पी एस आयच्या जागा पण जास्त आल्या पाहिजेत, आठशे तरी.
बघा, मला सांगा तुम्ही या सरकारला नक्की मिळतंय काय?
काहीच नाही सर, गद्दारांचं सर.
नाही नाही आणि तुम्हाला रस्त्यावर आणून काय मिळतंय सरकारला?
अहो सर, सात सात दिवस पोरं तिथं बसले, गरिबाची लेकर आहेत हो, एक एक टाइम खात नाही.
तुम्ही मेहनत किती वर्ष करता याच्यासाठी? अभ्यास किती वर्ष चालतो?
सर, आमचे पाच पाच वर्ष झाले सर.
मॅडम, सात वर्ष झालं आम्ही इथं आहे.
आणि प्रत्येक मुलगा हा निम्न मध्यमवर्गीय आहे सर, त्याच्यामुळे प्रत्येकाच्या जीविताचा प्रश्न पहिला असतो आणि तिथं अस्तित्वाचे प्रश्न निर्माण केले त्या सरकारने.
मॅडम, सात सात वर्ष झालं थांबलोय आम्ही, एक सुद्धा जागा वाढवणार नाही.
पूर्ण एमपीएससी
माहिती आहे ना मला मला मध्ये मी इकडे येऊन पण गेलेलो.
सर, प्रत्येक मुलगा पहा सर, एक सामान्य घरातील व्यक्ती आहे.
आणि प्रत्येक प्रत्येक गोष्टीला डिले करतात आणखी.
काहींकडे तर सर भूमिहीनांची मुलं आहेत ती.
बघा, आपण इथे जर आंदोलन करूच, जोर तर लावूच, नाही तर आपलं सरकार येतच आहे, माहिती आहे मला.
सर तुम्ही सर तुम्ही मागच्या वेळेस त्या स्टेजवर हा मुद्दा मांडल्यापासून सरकार त्यावेळेस धारेवर आलं.
येस, हलायला लागलेलं आहे, पण आपलं सरकार येईल तेव्हा आपण नीट करू.
Yes sir, yes.
आता दोन महिने राहिले, धक्का तर देऊ ना.
Yes sir sir always. Sir sir माझं नाव तुषार क्षीरसागर.
काय नाव तुमचं? तुमचं?
सर, आम्ही बा बा आम्ही बाळासाहेबांपासून सर, आम्ही प्रत्येक आमच्या घरातला प्रत्येक व्यक्ती सेनेचा.
अच्छा, संपर्कात राहा. जय महाराष्ट्र.
येस सर, जय महाराष्ट्र.